तर रक्षाबंधनाचा हा सण देशामध्ये एकीकडे आनंदामध्ये साजरा होतोय, मात्र दुसरीकडे नाशिकमध्ये बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मृत्यू झालेल्या लाडक्या भावाला शेवटची राखी बांधून ओवाळून बहिणीने त्याला अखेरचा निरोप दिलाय. आणि हा क्षण बघत असताना अनेकांच्या अश्रूंचा बांध फुटला, तर काही जण स्तब्ध झाले. भावना नेमक्या काय व्यक्त कराव्यात, कोणाशी नेमकं काय बोलावं हे सुद्धा इथल्या उपस्थितांना समजत नव्हतं. नाशिकच्या वडनेर गावाजवळच्या शेतामध्ये राहणाऱ्या किरण भगत यांच्या 3 वर्षांच्या आयुषला बिबट्यानं घराजवळून उचलून उसाच्या शेतामध्ये नेलं आणि त्यातच त्याचा मृत्यू झालाय. रात्री 3 तास त्याचा शोध घेतल्यानंतर या चिमुकल्याचा मृतदेह या कुटुंबियांच्या हाती लागलाय. आज संपूर्ण वडनेर परिसर हा शोकसागरात बुडाला होता. या चिमुकल्यावरती आज अंत्यसंस्कार झाले. मात्र त्याआधी श्रेया या त्याच्या बहिणीनं या बाळाच्या हातावरती राखी बांधली आणि त्याला अखेरचं ओवाळलं. सगळ्यांनी त्याला निरोप दिलाय. वडनेर दुमाला या भागामध्ये बिबट्याचा वावर अनेक दिवसांपासून होतोय. नागरिकांनी अनेक वेळा पिंजरा लावून बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी केली, मात्र बिबट्या काही जेरबंद होत नाहीये. वन विभागानं लक्ष घातलं असतं तर निश्चितपणे या मुलाचे प्राण वाचले असते, अशीच इथल्या सगळ्यांची भावना आहे.
काल ज्यावेळेस मी तिथं 7:30 ते 7:45च्या दरम्यान गेलो, ते माझे नातेवाईक लागतात आणि ती मुलगी पळत आली की दादा गेला, दादा गेला, दादा कुठे गेला. मग तिला म्हणलं रडू नको, आपण बघूया. खूप वेळेस बघितल्यानंतर ती पुन्हा आली आणि म्हणे की तो बोलला होता की तू मला सकाळी राखी बांधशील का, तू मला राखी बांध, मी तुला गिफ्ट देईल. आणि ती रडत होती आणि ती रात्रभर रडत होती. म्हणून सकाळी त्याची शेवटची इच्छा म्हणून आपण त्याला बहिणीला ओवाळायला लावलं आणि राखी बांधायला लावलं.